नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण भूगोल या विषयाचे 30 प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे असणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर अमोनियाचा कारखाना मुंबईतील खालीलपैकी कोणत्या उपनगरामध्ये आहे? तर त्याचे पर्याय आहे कुर्ला, 2 अंधेरी, 3 चेंबूर आणि 4 घाटकोपर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 चेंबूर. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात कमी तालुके आहे? तर त्याचे पर्याय आहेत 1 कोकण विभाग, 2 नाशिक विभाग, 3 पुणे विभाग आणि 4 अमरावती विभाग. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 कोकण विभाग. कोकण विभागामध्ये महाराष्ट्रातील सर्वात कमी तालुके आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होते? तर त्याचे पर्याय आहे उत्तर प्रदेश व बिहार, 2 आंध्र प्रदेश व केरळ, 3 मध्य प्रदेश व पंजाब आणि 4 गुजरात व हरियाणा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उत्तर प्रदेश व बिहार या राज्यांमधून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होते. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यात टिंबटिंबजवळ धारेश्वर येथे गंगोत्री नदीवर मार्लेश्वर नावाचा धबधबा आहे. तर पर्याय आहे राजापूर, 2 देवरुख, 3 करबुडे आणि 4 संगमेश्वर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 देवरुख. देवरुख या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यात देवरुख जवळ धारेश्वर येथे गंगोत्री नदीवर मार्लेश्वर नावाचा धबधबा आहे. तर या प्रश्नामध्ये आणखी 2 ते 3 प्रश्न तयार होतील. तर पहिला प्रश्न तयार होईल की गंगोत्री नदीवर टिंबटिंब नावाचा धबधबा आहे. त्यानंतर मार्लेश्वर नावाचा धबधबा कोणत्या नदीवर आहे? या प्रकारे हे प्रश्न तयार होतील. त्यानंतरचा प्रश्न आहे, काळवीट या प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले देऊळगाव रहेकुरी हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर त्याच्या पर्याय आहे 1 श्रीगोंदा, 2 कर्जत, 3 पारनेर आणि 4 अकोले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कर्जत. तर कर्जत हा तालुका अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येतो आणि रहेकुरी हे ठिकाण अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे. तर यामध्ये आणखी एक प्रश्न तयार होणार आहे की देऊळगाव रहेकुरी या ठिकाणी कोणत्या प्राण्यासाठी अभयारण्य आहे? त्यानंतरचा प्रश्न आहे, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? तर यामध्ये माग म्हणजे हातमाग असंही आपण शब्दाचा उल्लेख करू शकतो इथे. तर त्याचे पर्याय आहे 1 बार्शी, 2 इचलकरंजी, 3 मिरज आणि 4 सांगली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इचलकरंजी. तर इचलकरंजी हे कोणत्या जिल्ह्यात येते हे कमेंट करून सांगायचं आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? तर त्याचे पर्याय आहे 1 नागपूर, 2 वाशिम, 3 बुलढाणा आणि 4 अकोला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बुलढाणा. बुलढाणा या शहराला विदर्भाचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे पीठ हे खालीलपैकी कोणते ठिकाण आहे? तर पर्याय आहे 1 माहूरगड, 2 महालक्ष्मी, 3 सप्तशृंगी आणि 4 तुळजापूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सप्तशृंगी. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद्द लागत नाही? तर या प्रश्नाचे पर्याय आहे 1 चंद्रपूर, 2 यवतमाळ, 3 गोंदिया आणि 4 नांदेड. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गोंदिया. त्यानंतरचा प्रश्न आहे, तोरणामाळ थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचे पर्याय आहे 1 नाशिक, 2 धुळे, 3 जळगाव आणि 4 नंदुरबार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 नंदुरबार. तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात 80% पेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकारचे आहे? तर त्याचे पर्याय आहे 1 सोलापूर, 2 कोल्हापूर, 3 सातारा आणि 4 सांगली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कोल्हापूर. तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये 80% पेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकारचे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर असणारे खालीलपैकी मुख्यमंत्री कोण होते? तर पर्याय आहे यशवंतराव चव्हाण, 2 शरद पवार, 3 वसंतराव नाईक आणि 4 अशोकराव चव्हाण. प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वसंतराव नाईक. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असलेला प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर त्याचे पर्याय आहे 1 पुणे, 2 छत्रपती संभाजीनगर, 3 नाशिक आणि 4 नागपूर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 संभाजीनगर. तर संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये तालुक्यांची संख्या ही जास्त आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर त्याचे पर्याय आहे 1 मराठवाडा, 2 विदर्भ, 3 पश्चिम महाराष्ट्र आणि 4 कोकण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 पश्चिम महाराष्ट्र. नंतरचा प्रश्न आहे, प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आळूक, कुपक अशी नावे असलेली खालीलपैकी कोणते प्रदेश आहेत? तर पर्याय आहे 1 कोकण, 2 खानदेश, 3 विदर्भ आणि 4 मराठवाडा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कोकण. तर कोकणाला प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आळूक आणि कुपक अशी नावे असलेले प्रदेश दिसत आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे, गोवा राज्याची सीमा महाराष्ट्रातील कोणत्या एकमेव जिल्ह्यास लागून आहे? तर त्याचे पर्याय आहे 1 रत्नागिरी, 2 कोल्हापूर आणि 3 सिंधुदुर्ग आणि 4 सांगली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याला गोवा या राज्याची सीमा लागलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई प्रशासकीयदृष्ट्या कोणत्या जिल्ह्यात येते? तर त्याचे पर्याय आहे 1 नाशिक, 2 पुणे, 3 ठाणे आणि 4 अहिल्यानगर. तर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई हे प्रशासकीयदृष्ट्या अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये येते, पर्याय क्रमांक 4. तर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रात पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याची नैसर्गिक सीमा आहे? तर पर्याय आहे 1 गोदावरी नदी, 2 भीमा नदी, 3 कृष्णा नदी आणि 4 वरीलपैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भीमा नदी. तर भीमा. त्यानंतरचा प्रश्न आहे, पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास काय म्हणतात? तर त्याचे पर्याय आहे 1 जोहड, 2 मालगुजरी, 3 शेततळी, 4 पाणलोट. त्यानंतरचा प्रश्न आहे, 1 मे 1960 रोजी मुंबईसह नवमहाराष्ट्र निर्माण झाला. त्यावेळी महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे व तालुके होते? तर पर्याय आहेत 26 जिल्हे आणि 358 तालुके. पर्याय दुसरा आहे 26 जिल्हे 229 तालुके. पर्याय तिसरा 28 जिल्हे 229 तालुके. पर्याय चौथा 26 जिल्हे 235 तालुके. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 26 जिल्हे आणि 229 तालुके. तर अशा पद्धतीने आज आपण भूगोलचे महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.